नमस्कार, Peace Admirers या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आमच्या चॅनलवर आम्ही काही प्रॉब्लेम्सवर उपाय सांगत असतो, उपयुक्त माहिती देत असतो. तर असाच एक प्रश्न आलेला की लग्न जमत नाही. खरंच लग्न म्हणजे ही आयुष्यातली खूप सुंदर अशी गोष्ट आहे, एक सुंदर नाजूक असं बंधन आहे. लग्न संस्कार म्हणजे एक सामाजिक बंधन, एक धर्मसंस्कार, आपण म्हणूया एक छान असं लाईफमधलं आवश्यक असं रिलेशन. पण काही जणांच्या लाईफमध्ये ह्या गोष्टीमध्ये अडथळे निर्माण येतात, लग्न जमत नाही आणि रिक्वेस्ट केले की लग्न जमण्यासाठी काही उपाय सांगा. ठीक आहे, उपाय सांगण्याआधी मी तुम्हाला काही फार महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे, त्याआधी नीट समजून घ्या. त्या समजल्यानं मग तुमचे उपाय 100% वर्क करणार. कधीही कुठलाही प्रॉब्लेम आला की त्याचं कारण समजून घ्या. कारण काय होतं, समजा कोणाचं तरी डोकं दुखतंय आणि तुम्ही जर सांगितलं अरे माझं डोकं दुखतंय, तो म्हणेल अरे माझंही डोकं दुखत होतं, मी ही गोळी घेतली, घे ही गोळी, त्यांनी बरं वाटेल. पण दोघांच्याही डोकं दुखण्याचं कारण वेगळं असू शकतं. त्याच्यामुळे कोणीही सांगितलं असं करा ते करा, तसे उपाय अजिबात करू नका. तर सगळ्यात आधी कारण समजून घ्या. तर लग्न न जमण्याचं कारण नेमकं काय असू शकतं? एक गोष्ट अशी असू शकते की तुमच्या कुंडलीमध्ये लग्नाचा योगच नाही आहे. अशा काही कुंडल्या असतात, फार दुर्मिळ असतात, फार कमी असतात, पण खरंच अशा काही कुंडल्या असतात की ज्याच्यामध्ये लग्नाचा योग नसतो. काही कुंडल्या अशा असतात, ग्रहमान खूप चांगलं असतं पण योग्य ती वेळ यावी लागते. एक एकदा योग थोडा उशिरा असतो पण लग्न जमतात. काहीही तिथे उपायाची पण गरज नसते. योग्य ती वेळ आल्यावर, योग्य ते ग्रहमान जुळून आल्यावर लग्न हमखास जमतं. काही कुंडलीमधले योग खरंच असे असतात की लग्न जमण्याचे चान्सेस 100% असतात, पण तिथे थोडं उपाय करायची गरज असते. उपाय कोणते सांगणार आहे मी. आणि एक अशी एक गोष्ट असते की सगळे ग्रहमान व्यवस्थित असतं, योग चांगले असतात, वेळ चांगली असते, अगदी लग्न जुळायचे चान्सेस 100% असतात, पण काही वेळेला लोकांच्या विनाकारणच्या ज्या कंडिशन्स असतात, चुकीच्या कंडिशन्स, चुकीच्या अटी, अशामुळे लग्न जमलेली लग्न मोडलेली आम्ही बघितली आहेत. काही लग्न तर अक्षरशः फक्त देण्याघेण्यावरून, हो आजच्या युगातही देण्याघेण्यावरून लग्न मोडतात, याची उदाहरणं आम्ही पाहिलेली आहेत. अगदी एक एक ग्रॅमच्या सोन्याच्या देण्याघेण्यावरनं पण लग्न मोडतात. तर असे काही खूप कंडिशन्स असतात, म्हणजे एका बाजूची चूक नसते, चुका दोन्हीही बाजूनी असतात. एक एकदा मुलांच्या खूप कंडिशन्स असतात की नाही मुलगी अशीच पाहिजे, गोरी पाहिजे, दिसायला अशी पाहिजे, शिकलेली पाहिजे, तिने सगळ्या ह्या माझ्या अटी सगळ्या मान्य केल्या पाहिजेत. तर अशा काही मुलांच्या कंडिशन्स असतात. तर दुसऱ्या साईडला मुलींच्या पण कंडिशन्स असतात, नाही नाही मुलाचं शिक्षण एवढंच पाहिजे, त्याला पगार इतका असायलाच पाहिजे, त्याच्याकडे इतकी प्रॉपर्टी असायलाच पाहिजे, मगच मी लग्न करणार. तर एक एकदा अशा काही कंडिशन्समुळे पण बऱ्याच जणांचे लग्न जमत नाही. तर आधी लग्न नेमकं का जमत नाही आहे ह्याचे नीटपैकी कारणं समजून घ्या, एखाद्या योग्य व्यक्तीचा सल्ला घ्या. आणि मी तरी सांगेन की अशा बाबतीत तुम्हाला योग्य सल्ला देणारी व्यक्ती म्हणजे एक योग्य ॲस्ट्रॉलॉजर. तर तुम्ही अशा एक योग्य ॲस्ट्रॉलॉजरचा सल्ला घ्या. अशाच एका योग्य ॲस्ट्रॉलॉजरचा नंबर मी कमेंट बॉक्समध्ये शेअर केला आहे, तुम्हाला जर वाटल्यास तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर आता येऊया आपण उपायांकडे. आपल्याकडे प्रत्येक प्रॉब्लेमवर उपाय आहे. सगळ्यात छान उपाय म्हणजे मंत्र. तर लग्न जमण्यासाठी मुलींसाठी आणि मुलांसाठी मंत्र आहेत. हे मंत्र कोणते डिस्प्ले केलेले आहेत, या व्हिडिओच्या शेवटी मी ते मंत्र डिस्प्ले केलेले आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त गणपती आराधना करायला सांगतात, म्हणजे 21 दिवस सकाळी उठल्या उठल्या पहिले गणपती दर्शन करायचं किंवा 5 मंगळवार 21 मंगळवार उपवास सांगितले जातात. पूर्वी मी असंही ऐकलं आहे की काही मुलींना सकाळी लवकर उठून अगदी म्हणजे आपला दाराचा उंबरठा पुसून हळद कुंकू लावून त्याची पूजा करायला सांगतात. तर असे उपाय अनेक आहेत. आजच्या ह्याच्यामध्ये क्रिस्टलचा ट्रेंड आहे, तर rose quartz is the crystal of love असं म्हणतात की तो एक असा क्रिस्टल आहे की तुमच्या आयुष्यात भरभरून असं प्रेम घेऊन येणारं क्रिस्टल आहे. तर ह्याच्यामध्ये रोज क्वार्ट्सचाही उपयोग होऊ शकतो. Rose tumbles, trees, pendants, bracelet असं कुठल्याही फॉर्ममध्ये तुम्ही रोज क्वार्ट्स यूज करू शकता. तर जसं मी सांगितलं की उपाय आपल्याकडे अनेक आहेत, पण त्याचं नेमकं कारण समजून घ्या आणि मग योग्य तो उपाय अप्लाय करा. तर मला वाटतं लग्न का जमत नाही आणि जमण्यासाठी काय करावं ते तुम्हाला हा व्हिडिओ बघून लक्षात आलंच असेल. तुमचे आणि काही असे जर प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, आम्ही तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू.
आणि जसं मी सांगितलं की लाईफमध्ये अशा प्रॉब्लेम्ससाठी योग्य त्या ॲस्ट्रॉलॉजरना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा करेक्ट सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे पुढे स्टेप घ्या. आणि काही अशा गोष्टी गाईड करायला आमचं Peace Admirers channel आहेच. तर आमचं चॅनल हे जे आहे ते सबस्क्राईब करा, आमचे असे छान छान व्हिडिओ जे आहे ते इतरांना शेअर करा. Peace Admirers ही अशा चांगल्या गोष्टींची माहिती देतं हे समजू दे जास्तीत जास्त लोकांना. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार.